सोलापूर शहर परिसरात काल झालेल्या तुफान पावसामुळे संपूर्ण सोलापूर शहर जलमय झाले असल्याचे दिसून आले. महानगरपालिकेच्या नाला साफसफाईची पोलखोल झाली असून कुठेही सफाईचे काम केले नसल्याचे दिसून येत आहे. सर्वच नाले तुंबून नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याची तक्रार सगळीकडूनच येत आहे. त्याचबरोबर सोलापूरचे दैवत रूपा भवानी मंदिर व बाजूची घरे यामध्ये नाल्याचे पावसाचे पाणी शिरल्यामुळे संपूर्ण घरात घाणीचे साम्राज्य पसरले होते. सोलापूर महानगरपालिकेने त्वरित नाल्यांची साफसफाई करून नागरिकांना होणाऱ्या त्रासापासून मुक्त करावे अशी मागणी सोलापूरचे नागरिक करत आहेत. रूपा भवानी मंदिरात व परिसरात पावसाचे पाणी व लेंडके नाल्यातील पाणी परिसरात राहणारे पुजारी तसेच भक्तगण यांच्या घरात शिरले आहे. या जागेची त्वरित साफसफाई करून पावडर मारून सुगंधी फवारणी करून सदर जागेची साफसफाई करावी अशी मागणी होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.